सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार. आज देखील महाराष्ट्रातील काही भागांना हवामान खात्याने मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. लगेच येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रातील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील विदर्भातील अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागामध्ये आज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाराच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर आज वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी आज येत्या काही तासांमध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच इकडे कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये एकंदरीत सर्वच कोकणामध्ये आज दुपारनंतर आणि रात्री देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, अहमदनगरच्या परिसराला मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मात्र रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.